नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या खूप साऱ्या जणांची कमेंट, कॉल, मेसेज येत आहे की सर चॅनलवरती व्हिडिओ नाही. तर खरंच मित्रांनो, आजपासून 15-16 दिवस झाले आपल्या चॅनलवरती माझा एक पण व्हिडिओ आला नाही मित्रांनो, आणि ते मला बनवणं शक्य झालं नाही, कारण की काही कारणास्तव. तर लग्न सराईचं पिरियड चालू आहे मित्रांनो, मित्रांची लग्न वगैरे आणि माझं विहिरीचं पण काम चालू होतं, आत्ता पण चालूच आहे मित्रांनो काम. अजून 4-5 दिवस आपल्या विहिरीचं काम पण चालणार आहे. तर त्या कामामुळं आणि इतर पण काम आहे मित्रांनो, त्यामुळं मला काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, म्हणून मी तुमच्या सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. तर मित्रांनो बघा, आज मी व्हिडिओच्या माध्यमातून हा तुमच्या सर्वांचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपला हा सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो कंटिन्यूली. तर हे बघा, आपल्या शेळ्या आपण सोडलेल्या आहे, दिसत आहे तुम्हाला. तर कांद्याच्या रानामध्ये शेळ्या आपण सोडलेल्या आहे मित्रांनो. काकाचंच शेत आहे, तर कांद्याचं शेत आहे. आता तो कांदा तोडणीला म्हणजे कांदा तोडणी सर्व झाली आहे, म्हणून ह्या रानामध्ये आपण शेळ्या सोडलेल्या आहेत. तर बघा, आपल्या शेळ्या चरत आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या चरत आहे अशा. तर शेडविषयी माहिती आणि शेळ्यांविषयी पण माहिती आपण कंटिन्यूली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्ही मागचे पण एकदा व्हिडिओ व्हिजिट करून बघा. शेडविषयी संपूर्ण पद्धतीने चांगल्या पद्धतीने माहिती मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेली आहे. आणि एकदम कमी खर्चातलं शेड कसं उभा करायचं ते पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पण एकदा म्हणजे सुरुवात तुमची असेल तर जास्त इन्व्हेस्टमेंट शेडवरती करू नका, एकदम कमी खर्चातला शेड तुम्ही पण तयार करा. कारण की सुरुवातीतच एकदम जास्त पैसा शेडवरती जर खर्च केला तर शेडवरती पैसा खर्च करून मित्रांनो काहीही फायदा नाही. म्हणजेच शेडपासून आपल्याला काही भेटणार नाही, पण आपण तोच खर्च जो प्राण्यांवरती शिल्लक करा. तुम्ही प्राण्यांवरती तुम्ही खर्च जर वाढवला तर तेच चार पैसे आपल्याला शिल्लक येणार आहे मित्रांनो पुढे चालून. हां, आणि तुमचा अनुभव वाढत गेला म्हणजे तुम्हाला 3-4 वर्ष पूर्ण झाले या शेळीपालनामध्ये, तर तुम्ही शेड एकदम हायटेक पद्धतीचा बांधू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही. पण सुरुवात करत असताना जास्त खर्च शेडवरती करू नका, एकदम कमी खर्चातला शेड तुम्ही तयार करा. आणि कमी खर्चातला शेड तुम्हाला कसा तयार करता येईल ते जर बघायचं असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे ह्याच TOPA NAYAK FARMING YouTube चॅनलवरती, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. एकदम साध्या पद्धतीने कमी खर्चातला शेड आपण तयार केलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण पुस्तकी ज्ञान सांगत नाही, पुस्तकी नॉलेज आपण सांगत नाही मित्रांनो. जो अनुभव आहे तो आपण स्वतःचा अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
एखाद्याची यशोगाथा किंवा हे असं आहे तसं आहे आपण असं आपल्याला सांगता येत नाही मित्रांनो. रियालिटी काय आहे, खरं काय आहे तो सांगण्याचा प्रयत्न मी करतो मित्रांनो. तर बघा हे आपल्या शेळ्या आहेत. व्हिडिओ म्हणजे तुम्हाला जे मी दाखवतो तेच तुम्हाला आपल्या फार्मवरती पण बघायला भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, माझ्या शेळ्या आहे, कशी क्वालिटी आहे कमेंटमध्ये सांगा. तो बघा आपला बिट्टल जातीचा ब्रीडर आहे. आता त्याचा वेट 65 किलो आहे मित्रांनो, 65 किलो वजन आहे त्याचं. तर वय असेल त्याचं 12 ते 13 महिने. 12-13 महिन्यात आपण त्याचं वजन एवढा वाढवलेला आहे. आणि काही वेगळा असा खुराक नाही मित्रांनो, त्याला रेग्युलरली थोडा खुराक चारतो मी, पण जो रेग्युलर चारतो तोच खुराक आहे. म्हणजे लोकांसारखं असं टॉनिक वगैरे त्याला काही नाही. तर आपल्या लहान पिल्लाची बॅच जी आहे ते आपल्याकडे पिल्लं 10 ते 12 पिल्लं आहे मित्रांनो, जे आपल्याला पावसाळ्यामध्ये विकायचे आहेत. जेव्हा लोकांचा कार्यक्रम वगैरे असतो त्यावेळेस भाव व्यवस्थितपणे भेटतो म्हणून आपण मुद्दाम ठेवलेले आहे मित्रांनो. आणि त्यांचं जंतनाशक पण करायचं आहे आता. तर जंतनाशकचा व्हिडिओ पण तुम्हाला मी दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कसं जंतनाशक करणं म्हणजे डिवर्मिंग. तर ती डिवर्मिंग पण मी लाईव्ह करून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. शेळ्या इकडं तिकडं पळत आहे, थोडं एक मिनटं शेळ्या असं बाजूला करतो इकडं. हारो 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 हारो. तर रान वगैरे सगळे मोकळे झालेले आहे म्हणून मित्रांनो शेळ्या इकडं तिकडं पळत आहे. आणि उन्हाळ्यामध्ये काही एवढी अडचण नसते, म्हणजे लोकांच्या मालामध्ये जाईल किंवा काही पिकामध्ये जाईल अशी जास्त अडचण येत नाही. जशी अडचण हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये येते ती अडचण उन्हाळ्यामध्ये येत नाही. म्हणजे आपण मोकळ्या मनाने एखाद्या झाडाच्या सावलीखाली बसू शकतो आणि शेळ्या चरतात. पण हे शेळ्या पण आहे, आपण झाडाखाली गेलो की लगेच ते मागं मागं झाडाखाली येतात, ती चरत नाही, मग तिचं पोट भरत नाही. म्हणून आपल्याला पण उन्हामध्ये थांबावं लागतो त्याच्यासोबत. ते शेळ्या चरतात, त्यांच्यासोबत जर आपण थांबलो तर शेळ्या चरतात मित्रांनो. तर माझा जो बिट्टल जातीचा ब्रीडर आहे तो तुम्हाला मी एकदम जवळून दाखवतो मित्रांनो. तर हे बघा, आपलं ब्रीडर ब्रीडिंगसाठी ठेवलेलं आहे, क्रॉसिंगसाठी. नाव त्याचं शूटर आहे आणि वेट त्याचं वजन 65 किलो प्लस आहे मित्रांनो. अजून जवळून दाखवतो तुम्हाला बघा मी. आपला पहिलाच ब्रीडर आहे मित्रांनो बिट्टलचा. तर एकदम टॉप क्वालिटीचा ओरिजिनल ब्रीडर आहे. तर तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, जवळून दाखवत आहे मी. व्हिडिओमध्ये तुम्हाला तो छोटासा दिसत असेल, पण असं खूप मोठा आहे मित्रांनो तो. 12 ते 13 महिने त्याचं वय आहे फक्त. तर एवढी क्वालिटी आपण तयार केलेली आहे.
आणि एकदम आपण फिरस्ती शेळी पालन आहे मित्रांनो, तो पण फिरस्तीच आहे, म्हणजे त्याला बंदिस्त आपण केलेला नाही. ती जी जात आहे ती बंदिस्त राहते, पण आपण त्याला फिरस्ती करून चारवत आहे मित्रांनो. आणि फिरस्तीमध्ये त्याचं वजन आपण एवढा वाढवलेला आहे. तर हे बघा आपल्या शेळ्या तुम्हाला दिसत आहे मागं. तर उन्हाळ्याचे दिवस आहे मित्रांनो, शेळ्यांची काळजी घ्या. माझ्या एका शेळीनं पिल्लं फेकलेलं आहे, म्हणजेच गाबडली मित्रांनो ती. तुम्हाला तो पण व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे. तर पाणी वेळेवर पाजा शेळ्यांना, उन्हामध्ये जास्त उन्हामध्ये चरू देऊ नका. जास्त ऊन वाढला की शेळ्यांना सावलीला घेऊन बसा मित्रांनो, म्हणजे ऊन कमी होऊस तर 2 ते 3-4च्या दरम्यान मित्रांनो शेळ्या उन्हामध्ये चारवू नका, त्यांना एखादा सावलीच्या झाडाखाली बसवा मित्रांनो. तर पाण्याची काळजी घ्या. आणि जेव्हा आपण शेळ्या मित्रांनो अशा एखाद्या रानामध्ये चारतो, भेंडीचा रान, कांद्याचा रान, सोयाबीनचा रान मित्रांनो, तर अशा बांधाच्या कोपऱ्याला मित्रांनो फवारणी जेव्हा केलेली असते, यामध्ये जेव्हा माल असतो तर औषधे, एखादा पॉकेट म्हणजे अशा पद्धतीचा जो औषध वगैरे फवारणी केलेली असती तर ते बांधाच्या कोपऱ्याला असू शकतो. आणि शेळ्यांनी जर चाटून घेतलं मित्रांनो तरी आपली शेळी गाबडू शकते, पिल्ले फेकू शकते, एखाद्या वेळेस शेळी मित्रांनो दगावू पण शकते. म्हणून ती पण काळजी उन्हाळ्यामध्ये घ्यावं लागते, ती काळजी नक्की घ्या मित्रांनो. तर थांबतो इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.